नमस्कार, मी बायोफॅक्टर प्रतिनिधी अनिल चव्हाणके. आज आपण आलो आहे इगतपुरी तालुक्यामध्ये तळोशी या गावामध्ये भाऊसाहेब गुंजाळ यांच्या प्लॉटवरती. यांनी आपल्या बायोफॅक्टर कंपनीचे काही प्रॉडक्ट वापरले होते, तर त्यांच्याकडून ऐकू द्या त्यांच्या प्रतिक्रिया.
हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो. माझं नाव भाऊसाहेब लक्ष्मण गुंजाळ, राहणार तळोशी. मी मिरचीची लागवड केलेली आहे इंडस 11 आणि सुरुवातीला मी जी व्हॅम वापरलं ते झाडाच्या वाढीसाठी आणि मुळी चालण्यासाठी आणि त्याच्यामुळे चांगली ग्रोथ आली. आणि त्याच्यानंतर मी BOC वापरलं झाडाच्या फुटे आणि वाढीसाठी. खूप सुंदर रिझल्ट आले त्याच्यामुळे मला. कोणतं कॅन? आणि त्याच्यानंतर कॅल्शियमची गरज लागली, भासली, त्याच्यामुळे मी कॅनमॅक्स सोडलेले बायोफॅक्टरचं. त्याचे पण चांगले उत्तम रिझल्ट आलेले. आणि त्याच्यामुळे झाडाच्या सेटिंग आणि वाढीसाठी, ग्रोथसाठी मी लेवल 2 वापरली. त्याच्यामुळे पण झाडांची ग्रोथ आणि वाढ व्यवस्थित झालेली आहे, फुटे वगैरे. शेतकरी मित्रांनो, मी आता 8 दिवसापूर्वी IINM चक्र सोडलं होतं आणि त्याच्यामुळे झाडाची वाढ आणि सेटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे.